अतिदुर्गम आणि मागास मानल्या जाणाऱ्या मेळघाट क्षेत्रात कितीही मोठे भ्रष्टाचार, गैरप्रकार करा, काहीच होत नाही अशा मानसिकतेने चालून बहुतांश अधिकारी, कर्मचारी व तस्कर संगनमत करून अनेक गैरप्रकार व भ्रष्टाचार करीत असल्याचे बऱ्याचदा उघडकीस आले आहे. असाच काहीसा खळबळजनक प्रकार समोर आला आहे. सन 2007 मध्ये धारणी तालुक्यातील मौजा तलईच्या शेत सर्वे क्रमांक 35 ब 1 हेक्टर 62 आर जमीन शासनाकडून स्वतःच्या वापरासाठी शेख बशीर शेखलाल यास मिळाली होती. मात्र मेळघाटात कर्तव्यावर असणाऱ्या काही तत्कालीन भ्रष्ट प्रणालीचे अधिकारी, कर्मचारी व तस्करांनी संगनमत करून सदर शेत सर्वे क्रमांकास एकाच रात्रीत शेख बशीर शेखलाल याच्या नावावरून थेट त्याच्या भाची म्हणजेच रुखसाना परवीन हिच्या नावावर अवैध फेरफार करण्यात आले, अशी माहिती गुप्त सूत्रांकडून प्राप्त झाली आहे.
हा सागवानचा जो विशाल वृक्ष आहे हा पण सर्वे नंबर 35 ब मध्येच मौजा तलईमध्ये मध्येच आहे आणि इथून फक्त 20 फुटाच्या अंतरावर जे सागवानचे कत्तल करण्यात आले होते वृक्षाचे, ते या ठिकाणून जवळच आहे. याचा अर्थ असा आहे की जर ते 19 सागवानचे झाड आज जिवंत असते तर त्यांची परिस्थिती या झाडाप्रमाणे आज आपल्याला दिसून आली असती.
एवढेच नव्हे तर याकरिता शेत सर्वे क्रमांक 35 ब 1 हेक्टर 62 वरील तब्बल 19 विशाल मौल्यवान सागाच्या वृक्षांची अवैध कत्तल करून अकृषक करण्यात आले होते. यासंबंधित माहिती तत्कालीन पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण कृष्णप्रकाश यांना मिळताच त्यांनी घटनास्थळ गाठून प्रकरणाची माहिती घेतली होती. याप्रसंगी तेव्हाचे पालकमंत्री सुनील देशमुख यांनी सुद्धा मोक्याची पाहणी केली होती. यावेळी धारणी वन परिक्षेत्र अधिकारी धारणी SS Kolankar होते. आता प्रश्न असा उपस्थित होतो की या तब्बल 19 विशाल सागवान वृक्षांची कत्तल केल्याप्रकरणी वन विभागाने कोणत्या आरोपींना अटक केली होती, तसेच कत्तल झालेल्या सागवान वृक्षाचा माल तस्करांकडून जप्त करण्यात आला होता की नाही, असे गंभीर प्रश्न आजही निरुत्तरच दिसून येत आहे.
हा तोच सर्वे क्रमांक 35 ब आहे, मौजा तलई, ज्यामध्ये सन 2007 मध्ये अवैध वृक्ष कटाई करून, अवैध सागवानची वृक्ष कटाई करून भूखंड घोटाळा करण्यात आला होता. या ठिकाणी आपल्याला बघावयास मिळत आहे की आजही तब्बल 14 वर्षानंतर आजही या ठिकाणी त्या सागवान जे कत्तल करण्यात आली होती सागवान वृक्षांची, त्याचे थूट या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि 2007 मध्ये तात्कालीन जे पोलीस अधीक्षक होते कृष्णप्रकाश आणि तात्कालीन पालकमंत्री सुनील देशमुख सुद्धा या ठिकाणी त्यांनी भेट दिली होती आणि तात्काळ कारवाई करण्याचे निर्देश दिले होते. पण आजपर्यंत संबंधित वन विभागाने या तस्करी झालेल्या मालाची जप्ती केलेली नाही आणि संबंधित जे दोषी होते त्यांच्यावर कारवाई करून अटकसुद्धा केलेली नाही. आज रोजी वन विभागाकडे या खळबळजनक प्रकारासंबंधित कोणतीच माहिती उपलब्ध नाही असे त्यांनी सांगितले आहे. आता वन विभागातील वरिष्ठ प्रशासनाने याची संपूर्ण माहिती घेऊन कायदेशीर कारवाई करण्याची मागणी जोर धरत आहे.
आता वन विभागातील वरिष्ठ प्रशासन या प्रकरणात कोणती कारवाई करणार ही महत्त्वपूर्ण बाब ठरणार आहे.
मी वनपरिक्षेत्र अधिकारी पुष्पा सातारकर, धारणी RFO आहे. या सदर प्रकरणामध्ये मी नवीन असल्यामुळे या सदर प्रकरणाविषयी मला माहिती नसल्यामुळे मी थोडी केस स्टडी करून पुन्हा तुम्हाला याविषयी सांगेल.
तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.